येणाऱ्या वर्षात आपल्या टॉप तीन प्रायोरिटीज काय आहेत महाराष्ट्रासाठी?
खरं म्हणजे टॉप तीन प्रायोरिटीजचा जर आपण विचार केला तर जे काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आम्ही हातामध्ये घेतलेले आहेत ते आज जर मार्गी लावले तर पुढच्या पाच वर्षात ते तयार होतील. आणि म्हणून हे मार्गी लावणं, त्याचं फायनान्शियल क्लोजर्स करणं आणि त्याचं काम सुरू करणं हे एक महत्वाचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. दुसरं, विशेषतः आता शेतीच्या क्षेत्रामध्ये क्लायमेट रेझिलियंट शेती हा एक खूप महत्वाचा विषय झालेला आहे. आता जसं इन्शुरन्सची स्कीम आताची आहे, यापेक्षा चांगली स्कीम आम्हाला करता येईल का, अधिक बेनिफिशियल स्कीम आम्हाला करता येईल का, किंवा इन्शुरन्स एका लेवलपर्यंत नेऊन त्याच्या पलीकडचं थेट बेनिफिट सरकारच्या वतीनं देता येईल का, जेणेकरून कंपन्यांना जर काही नफा जात असेल तर तो शेतकऱ्याला पास ऑन करता येईल का, अशा अनेक गोष्टींवर आम्ही वर्किंग करतोय. त्याच्यामुळे इन्फ्युजन ऑफ टेक्नॉलॉजी हा दुसरा महत्वाचा विषय आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे जॉब क्रिएशन. एक महत्वाचा विषय आम्ही हातामध्ये घेतला आणि मी आपल्याला सांगतो की आपण या वर्षभरात बघाल इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे. आज गडचिरोली सारख्या ठिकाणी दोन दोन तीन तीन लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येते. आज धुळ्यामध्ये गुंतवणूक येते, नंदुरबारला येते, नाशिकला येते, नगरला येते, नागपूरला येते, वर्धेला येते. तुम्ही सांगाल त्या भागामध्ये आता गुंतवणूक येते. आणि आता तर दहा बारा जिल्हे आम्ही आता काढतो की ज्या जिल्ह्यांमध्ये तुलनेनं गुंतवणूक आली नाही किंवा जिथे इंडस्ट्रीज नाही आहेत, आणि इथे देखील आम्ही असं पॅकेज तयार करणार आहोत की इंडस्ट्रीला वाटावं इथे आपण गेलंच पाहिजे. त्यामुळे एकूणच जॉब क्रिएशन हा एक खूप महत्वाचा मुद्दा आपण हातामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मग सामाजिक सेवा आल्या, वीस लाख घरं आता आपण बांधतो, ती घरं या दीड वर्षात आम्ही पूर्ण करून टाकणार आहे आणि त्यांना आम्ही सोलर देखील त्या घरांवर देणार. म्हणजे नुसतं सरकारच्या तिजोरीतनं बिल भरायचं नाही तर त्याचं परमनंट बिल शून्य करायचं, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. त्या योजना आम्ही आता तयार केलेल्या आहेत. एनर्जी ट्रान्झिशन आपण सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण आज पस्तीस हजार मेगावॅट वीज आपण तयार करतो, ती आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार मेगावॅटवर नेतोय. आणि त्याचमध्ये आपण जर बघितलं तर साधारण दोन हजार बावीस पर्यंत आपल्या एनर्जी मिक्समध्ये रिन्युएबल ही बारा तेरा टक्के होती, ती आता पुढच्या वर्षी पंचवीस टक्के होईल. दोन हजार तीस साली आपण जवळपास दुप्पट वीज निर्मिती करू आणि तरीही त्या वीज निर्मितीमध्ये रिन्युएबलचा मिक्स हा बावन्न टक्के असेल. तर ह्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत या गोष्टींवर फोकस आहे. शेवटी परिवर्तन हे एका वर्षात होत नाही, म्हणजे या वर्षीच्या तीन गोष्टी नाही होत. या वर्षी जेव्हा तुम्ही सुरू करता तेव्हा तीन चार वर्षात ते परिवर्तन होतं.